Mumma Babu's Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण चकलीची रेसिपी पाहणार आहोत. बिना भाजणीची इन्स्टंट अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही आरामात चकली बनवू शकता. कुरकुरीत आहे, टेस्टी आहे, कमी तेल पिणारी आहे. तुम्ही अवश्य ट्राय करून बघा. फक्त आपल्याला प्रमाण बरोबर घ्यायचं आहे. प्रमाण बरोबर घेतलं की चकली एकदम अशा पद्धतीने कुरकुरीत बनते. तर व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले, तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे एक वाटी डाळवं घेतलेलं आहे, म्हणजेच भाजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही याला थोडंसं रोस्ट करून देखील भाजून मिक्सरला बारीक करून घेऊ शकता किंवा अशीच देखील काढू शकता. फक्त काढताना थोडेसे आपल्याला चाळून घ्यावे लागतील. त्याचबरोबर आपण इथे घेतले आहेत अर्धी वाटी पोहे. नॉर्मली ज्या पोह्यापासून आपण कांदा पोहे बनवतो तेच पोहे आपण इथे घेतलेले आहेत. हे देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. याला थोडंसं आपल्याला रोस्ट करून घ्यायचे, गरम करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे थिन आणि बारीक अशी पावडर आपल्याला मिळेल. त्याचबरोबर आपण इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे चकली एकदम कुरकुरीत बनते, तर तुम्ही तांदळाचं पीठ नक्की वापरा. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. तर पुढच्या प्रोसेससाठी आपण चण्याची डाळ आणि पोहे आहे ते मिक्सरला बारीक करून अशा पद्धतीने मिक्स करून एखाद्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला आता तांदळाचं पीठ घालायचं. तर एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण घालणार आहोत. तुम्ही प्रमाण अगदी बरोबर घ्या, ज्यामुळे चकली एकदम कुरकुरीत बनेल आणि तेल देखील जास्त पिणार नाही. आपण इथे पाव किलो चकली बनवत आहोत. जर तुम्हाला एक किलो चकली बनवायची असेल तर तुम्ही याचे चार पट प्रमाण घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे. आपण जास्त मसाले ॲड नाही करणार आहोत. आपण इथे हळद घातलेली आहे, पाव चमचा आपण इथे हळद घातलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे गरम मसाला घालणार आहोत. तर हा आमच्या गावचा गरम मसाला आहे, त्यामुळे आम्ही हा इथे घालत आहोत. तुम्ही स्किप देखील करू शकता. आपण चकलीची टेस्ट इन्हॅन्स करण्यासाठी तुम्ही अवश्य वापरा. आपण इथे पाव चमचा मसाला घेतलेला आहे, तो देखील आपण यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर आता आपण इथे लाल तिखट घालणार आहोत. तर ही देखील आमची गावची लाल तिखट आहे, आम्ही एक चमचा घातलेली आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिर्च देखील वापरू शकता. त्याचबरोबर आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्वप्रथम आता हे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करायचे आहे. तुम्ही यामध्ये अजून देखील मसाले वापरू शकता, जिरा पावडर, धनिया पावडर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळे मसाले ॲड करू शकता. आता आपण हे कोरडंच मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व जिन्नस एकजीव होतील. आता हे छान मिक्स झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेल आपण थोडंसं कोमट गरम करून घेणार आहोत. तर हे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. ते आपण जवळजवळ दोन मोठे चमचे घातलेले आहे. यामुळे चकल्या एकदम खुसखुशीत बनतात आणि कुरकुरीत देखील. हे आपण गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलात मिक्स करून झालं की थोडं पीठ हातात घेऊन आपल्याला अशा पद्धतीने ट्राय करून बघायचं आहे. जर पिठाचा गोळा होत असेल म्हणजे एकदम परफेक्ट मिक्स झालं आहे. त्यानंतर आपल्याला गरम किंवा कोमट पाण्याने हे मळून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा वापर शक्यतो टाळा. आता आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही मळायचा आणि सेलही नाही. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला जो पिठाचा गोळा आहे तो मळून तयार झालेला आहे. आपण याला रेस्ट करण्यासाठी दहा मिनिटे ठेवून देणार आहोत. त्यामुळे पीठ छान मुरतं देखील आणि सर्व जिन्नस छान एकजीव होतात. दहा मिनिटासाठी आपण याला असंच ठेवून देणार आहोत आणि दहा मिनिटानंतर आपण आता याच्या चकल्या बनवून घेऊयात. सर्वप्रथम आपण चकलीचे भांडे फिट करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपला जो पिठाचा गोळा आहे तो छान भरून घ्यायचा आहे, दाबून भरायचा आहे म्हणजे चकल्या छान पडतील. तर अशा पद्धतीने आपण भरलेला आहे. आता पटापट चकल्या पाडून घेणार आहोत. जर चकल्या तेलात तळताना अवघड जात असतील तर अशा पद्धतीने झाऱ्यावरती डायरेक्ट आपण चकली बनवून तेलात सोडू शकतो किंवा अशा पद्धतीने एखाद्या प्लेटवरती बनवून घेऊ शकतो. पण ह्या तेलात सोडताना आपल्याला अलगद सोडाव्या लागतात. चकल्या तेलात अलगद सोडल्या की त्याचे जे काटे आहेत ते देखील स्पॉईल होणार नाही आणि चकली दिसायला सुंदर दिसेल. तर अशा पद्धतीने पटापट आपण सर्व चकल्या बनवून घेऊयात. तर तुम्ही या बटर पेपरवरती देखील बनवू शकता आणि तेलात सोडू शकता. तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. आता इथे आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. एक एक करून आपण चकली सोडून घेणार आहोत. तर मोठी चकली असल्यामुळे आपण इथे एकच घातलेली आहे. छान अशी भाजून घेणार आहोत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायची म्हणजे चकली आतून कच्ची राहणार नाही, छान भाजली जाईल. तर इथे आपली चकली भाजून झालेली आहे. आपण काढून घेऊया एखाद्या प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली आहे. अगदी त्याची डिझाईन एकदम परफेक्ट दिसत आहे, सर्व काटे दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता झाऱ्यामध्ये अशा पद्धतीने चकली बनवून तुम्ही सोडून घेऊ शकता. तर ही देखील खूप सोपी पद्धत आहे. अलगद झाऱ्यामध्ये अशी चकली घेऊन आपल्याला ती अशा पद्धतीने सोडून घ्यायची आहे. तर तुम्ही तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने ट्राय करा. चकली बनवण्यासाठी टिप्स म्हणजे सर्वप्रथमचा जो राऊंड आहे तो आपल्याला दूर बनवायचा आहे. जवळ बनवला की तेलात सोडताच चकली तळण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि अशा पद्धतीने आपल्या जेवढी मोठी चकली हवे तेवढे आपल्याला बनवून घ्यायचे आणि लास्टला जो पार्ट एंड होईल तो आपल्याला छान प्रेस करून दाबून घ्यायचा आहे, म्हणजे चकली तेलात टाकताच सुटणार नाही. तर ही खूप सोपी टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. त्याच पद्धतीने आपण सर्व चकल्या झटपट बनवून घेऊया. तर इथे आपल्या सर्व चकल्या आहेत त्या तयार झालेल्या एकदम परफेक्ट झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटले. तुम्ही बघू शकता ह्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. प्रमाण परफेक्ट घ्या म्हणजे चकली अजिबात बिघडणार नाही. आता आपण ह्या चकल्या तुम्हाला मोडून देखील दाखवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही याचं साऊंड ऐकू शकता. तर आता आपण दुसरी आणखीन एक चकली देखील मोडून बघूया. खूप कुरकुरीत झालेली आहे. आपण याला जवळजवळ पंधरा ते वीस दिवस छान टिकवू शकतो. तुम्ही देखील याला एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे ही जास्त काळ टिकेल. तर खूप कुरकुरीत झालेली आहे आणि टेस्टी देखील आहे, दिसायला देखील एकदम सुरेख आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.